नमस्कार, एम सी आर न्यूजच्या माध्यमातून आम्ही सध्या महाराष्ट्रातील विधानसभा रणधुमाळी सुरू आहे. ह्या अनुषंगानं महाराष्ट्रातील मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातल्या भोकर मतदारसंघामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य मतदारांच्या काय अ, सध्याच्या समस्या आहेत किंवा त्यांचं म्हणणं काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही बांधापर्यंत आलो आहोत. भोकर तालुक्यातील लोण बुद्रुक ह्या गावातल्या अ, शेतकऱ्यांशी आम्ही संवाद साधतोय. ह्या गावातल्या शेतकऱ्यांचं म्हणणं नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही त्यांच्या बांधापर्यंत आलोय. तर जाणून घेऊया या निवडणुकीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या मनात ज्या काही भावना आहेत त्या कशा आहेत. सर्वसामान्य शेतकरी आणि सध्या चालू असलेल्या निवडणुका, त्यातल्या त्यात भोकर मतदारसंघ हा खूप महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये महत्वाचा अ, सध्या चर्चेला येत आहे. काय वाटतंय सध्या तुमच्या भोकर मतदारसंघामध्ये?
भोकरमध्ये काय वाटेना तसं बदलायसारखं काही नाही.
हम्म. बरं.
हा, बदलायसारखं काही नाही. आता कसं आहे, पब्लिक आहे, पब्लिक थोडी इकडं तिकडं म्हणते, मात्र शेवटी विचारच करते, विचार करते शेवटी.
हम्म. हम्म. बरं बरं बरं.
अंतकरणातलं जे असते ते शेवटी विचारच करते.
हो. बरं, मग अंतःकरणातला शेवटी विचार म्हणजे काय नेमका?
म्हणजे भ आपलं भलं झालं, पाणी आलं, हा पाणी आलं, तुमचे गावातले मोठमोठे पुलं झाले, हा मसनवट्याचे, नदीचे, शेताकडे, हा दोन दोन चार चार किलोमीटर शेतानं रस्ते गेले आमच्या.
हो. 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 बरं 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 बरं.
हा, साहेबांना निधी दिलेले. हा, मग त्याच्यानं कसं इसराव कोणाला दिलं त्याला इसरत म्हणा.
हम्म. बरं बरं बरं.
हा दिलं त्याचं मीठ खाल्लं त्याचं नीट करावं म्हणतात, पहिलाच बोल आहे.
होय होय.
हा मग तसंच चालणं लागन.
हम्म, हम्म. बरं.
हा, आता निवडणूक होय, कोणी उभे राहतात, साहेबासंग राहिले, काढायचं काढले, संस्था काढल्या, हे काढलं ते काढलं, पैसा लय झाला.
हम्म. हो. हम्म. हम्म.
मग काय करा, चला आपण उभं राहूत.
बरं. हम्म. बरं.
साहेबाला तर काय आपल्यापाशी काय पैसा नाही का?
हम्म, हम्म.
हा असे काही त्याच्यात संघ राहून दहा दहा वर्षापासून काही आता त्याच्यासोबत विरोधात उभे राहिले.
हम्म. हम्म.
बरं, त्याचं त्याला झालं, जनतेला इसराय जमणार.
हम्म.
ते त्याचं त्याला झालं नेत्याचं विरोध.
बरं. हम्म.
बरं, आपणाला विरोध आपल्या नेत्याला करता येईना.
बरं.
हा, आपल्या नेत्याला विरोध केला तर आपल्या पदरात काय पडणार आहे शेवटी? त्याच्या त्याला पडन पदरात काही पडायचं ते नेत्याला, आपल्या पदरापासून येते काय?
बरं. बरं.
नवीन नेते उभे राहिले, यायला कालेच नाही, यायला कुठं शेतात आखाडा नाही यायच्या.
हो. हम्म. हो.
हा, मग निवडून आल्यानं काय करतील?
हम्म.
हम्म.
कॉलेज बांधतील, शेतामध्ये शेड टाकतील.
हम्म. हम्म.
जनतेचं काय करतील तर सध्या?
हम्म.
जनतेचं पाच वर्ष काहीच करणार नवीन उमेदवार. त्याला मोठं व्हायचं की नाही, पुढे उभं राहायचं की नाही?
हम्म.
त्याच्यासाठी निधी आलेला शे गरीबाला कुठला येईन हो?
बरं बरं.
येईना.
शेतकरी सन्मान योजनेचा अ, तुम्हाला अ, पैसे मिळालेत का?
हो, मिळाले.
बरं.
इमे भेटले, तुमचे पुरे गेलेले भेटले, आ, तुमचे पाच सहा हजार रुपये खात्याला येतात वर्षाला.
हम्म. हम्म. बरं. हा.
हा, येतात येतात येतात.
बरं.
हो, आता बायाला भेटले, बाया ह्या उड्या मारू लागल्या, हा गडी येरी पाहू लागली, बाया पाकिटच भरून आणू लागल्या.
बरं. हम्म. हम्म. बरं. बरं बरं बरं.
हा, अर्धापूरला जायच्या की बँकेत की लावला अंगठा की पैसा.
हम्म.
हा, कुठेही बी घ्या, शेतवर घ्या, बँकेत घ्या.
बरं. हम्म. हम्म.
असं साहेबांना काहीतरी या भागासाठी, मुदखेड मतदारसंघासाठी केलं.
बरं.
त्याच्यानं पहिलेपासूनच करतात.
हम्म.
मध्ये काही नेते बदलले, आमचे कामं जाग्यावरच बसली.
हो. बरं.
लोक म्हणतात कामं केले नाही.
हम्म.
एकूण एकदा शंभर टक्के कामं होत नाही, होत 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 होतच होते.
हम्म. बरं.
काही दिवसामध्ये जरा बदलले नेते, मग तर आमचे कामं तसेच राहिले.
हम्म. हम्म. हम्म.
धुमाळ साहेब आले, धुमाळ साहेब आले आता एकूण एकदाच कसे कामं होते?
हम्म. बरं बरं.
निधी देत देत नावनी ज्याला पाणी लागते, तालुका पाणी लागते, भोकर तालुका पाणी म्हणजे आपल्या एका आमच्या एका गावामध्ये एका किलोमीटरामध्ये तीन पुलं आहेत स्मशानभूमीला, एवढाले पुलं गेले.
बरं. हम्म. बरं. बरं. बरं.
त्या पुलापासून दोन दोन किलोमीटर शेताकडे रस्ते गेले, त्या रस्त्याला धरून.
बरं. बरं.
अशी काहीतरी त्याने पुण्याई केलेली आहे, त्याच्याबद्दल मतदान त्याला देतात.
बरं. बरं.
येतात नेते, सांगतात, ऐकितात, माना हलवतात.
बरं.
हे जवळपासून आमच्या गावात कोण्याही पक्षाची सभा झाली नाही, आणि झाली तरी बी नुसते असे ऐकितात मुकाट्यानं आणि बस.
बरं. हम्म. हम्म. हम्म.
साहेबाशिवाय मतदान करीत नाही.
बरं.
जनताच इथली तशी आहे पहिलेपासून.
बरं.
हा.
आपण सध्या शेतकऱ्यांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भावना जाणून घेतोय. सध्या ह्या भावना खूप महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं. सर्वसामान्य शेतकऱ्यांना राजकारण्यांनी काय दिलं यापेक्षा शाश्वत विकास कसा असतो, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं आर्थिक जे पाठबळ आहे ते वाढवण्यासाठी किंवा शेतकऱ्याचं समाजजीवन सुधारवण्यासाठी काय करता येईल, अशा पद्धतीचं सगळं जे काम आहे ते पाठीमागच्या उमेदवारांनी केलंय किंवा आत्ता जे उमेदवार उभे टाकले त्यांच्याकडून होऊ शकतं, अशाच भावना सगळ्या प्रामुख्याने या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या, मतदारांच्या आणि सर्वसामान्य लोकांच्या आहेत.